श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता लवकरच नवरात्र येत आहे. या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घराबाहेर आपल्याला अशा काही वस्तू काढायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा जी काही आहे ती पूर्णपणे संपुष्टात येईल. घराचा प्रत्येक भाग हा नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वास्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे तसेच दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नये. तर कोणत्या वस्तू घराबाहेर काढाव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचं आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी देखील आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडण व कलह वाढतो, घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो अशी मान्यता आहे. देवी देवतांना वाहिलेलं फूल, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकलं नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेली काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. जसे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते, त्यामुळे पैसा येण्याचे स्तोत्र बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये देखील अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपतात जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर आपण लावले पाहिजे. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यानंतर मिरची सुकून गेल्यावर ते आपण त्वरित काढून टाकावे. आपण जर असे लिंबू व मिरची सुकलेले जर ठेवले तर घरामध्ये आणखी निगेटिव्हिटी येत असते. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे याने देखील देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवताचा फोटो नसावा, म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली आपण ठेवू शकता. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते, आजारपण पाठीशी लागते, नको तिथे नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समजतही नाही आणि आपला पैसा देखील वाया जात असतो. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाड सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणे अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते, प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. कारण की तुटलेला आरसा असेल, फुटलेला आरसा असेल तर तो दुहेरी प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये ऊर्जा पसरवत असतो. मग अगदी तुमच्या घरामध्ये गिफ्ट स्वरूपामध्ये जर काही काचेच्या वस्तू असतील, त्या तुटलेल्या असतील, अगदी त्या तडा गेलेल्या असतील तरी पण त्या वस्तू तुम्ही टाकून द्यायच्या आहे. आपल्याला वाटते आपण व्यवस्थित नीट करू आणि परत घरात ठेवू, पण असे करायचे नाही. तसेच घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाही, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. धुळकात पडलेल्या असतील तर मात्र त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी समावलेली असते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नये आणि तुटलेली केस घरामध्ये 18 दिवसांपेक्षा जास्त ठेवू नये. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये देखील अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना देखील करावा लागतो. फाटलेले जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नये. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. असे कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळून मग तुम्ही द्या. त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान हे होणार नाही. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर आपले चांगले चाललेली जी काही वेळ आहे त्या वेळेचे देखील वाईट वेळेमध्ये रूपांतर होते. असे घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावे. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून ही देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. पॉकेटचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पॉकेट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पॉकेटमध्ये ठेवाव्यात. उगाच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतीही कशाचीही बिलं आपण पॉकेटमध्ये ठेवत असतो.
त्यामुळे पैसा पॉकेटमध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पॉकेटमध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे पॉकेटमध्ये नेहमी पैसे किंवा पैशाशी संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या ठेवाव्यात. इतर अनावश्यक वस्तू पॉकेटमध्ये ठेवू नये. पॉकेट स्वच्छ साफसुथरे असेल तर पॉकेटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पॉकेट पैशांनी सदैव भरलेले राहते. तसेच पैशांचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीमध्ये आवश्यक ज्या काही वस्तू आहेत त्याच ठेवाव्यात. मग पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. आपल्या तिजोरीमध्ये जर अनावश्यक वस्तू असेल तर त्याचा थेट प्रभाव माता लक्ष्मीवरती पडत असतो. त्यामुळे ज्या काही वस्तू तिजोरीमध्ये ठेवण्याच्या नसतील तर त्या चुकूनही त्यामध्ये ठेवू नये. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष देखील निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते अशी मान्यता आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकावर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हणतात आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजार देखील उद्भवत असतात. घरात वाहत्या पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाचे मन देखील उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतीही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटते. सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्रे उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव देखील निर्माण करत असतात. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीच आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.